जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय वा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर CCI केंद्रावर कापूस विकायचा असेल, भारतीय कापूस महामंडळाच्या केंद्रावर तुम्हाला जर कापूस विकायचा असेल, भारतीय कापूस महामंडळाने ॲप डेव्हलप केलेलं आहे. ॲपचं नाव आहे कपास किसान ॲप. या ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून नोंदणी करावी लागेल. तुम्ही जेव्हा तुमच्या मोबाईलवरून या कपास किसान ॲपमध्ये नोंदणी कराल तेव्हाच तुम्हाला भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजे CCIच्या केंद्रावर जे CCIने ठरवून दिलेले आहे, जे आपल्या सरकारने ठरवून दिलेली आधारभूत किंमत आहे ती म्हणजे 8110 रुपये या किमतीत तुम्ही कापूस विकू शकता. तेव्हा जेव्हा तुम्ही या कपास किसान ॲपवरती तुमची ऑनलाईन नोंदणी कराल तेव्हाच तुम्ही इथे कापूस विकू शकाल. तसेच या ऑनलाईन नोंदणीकरता काय काय कागदपत्रे लागणार आहे व काय प्रोसेस राहणार आहे, ऑनलाईन नोंदणी तुमच्या मोबाईलवरून कशी करता येईल याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवश्यक कागदपत्र, तुम्हाला आधार कार्ड तुमचं इमेजमध्ये तुमच्या मोबाईलवरती सेव्ह करून घ्यायचं आहे आधी, नोंदणी करण्याच्या आधी. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो तुमचा इमेजमध्ये सेव्ह करायचा आहे किंवा जेव्हा तुम्ही नोंदणी कराल ॲपमध्ये तेव्हासुद्धा तुम्ही ऑनलाईन फोटो तुमचा काढू शकता. तसेच सातबारा हा PDF फाईलमध्ये सेव्ह करायचा आहे, अद्ययावत असलेला सातबारा सेव्ह करून ठेवायचा आहे. हे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला नोंदणी करण्यासाठी आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, मोबाईलवरून भारतीय कापूस महामंडळाच्या म्हणजेच CCIच्या केंद्रावर कापूस जर आपणास विकायचा असेल यासाठी मोबाईलवरून ऑनलाईन कसं करायचं हे पाहणार आहोत. याकरता आपणास मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरच्या सर्च ऑप्शनमध्ये गेल्यानंतर कपास किसान टाईप करायचं आहे. कपास किसान टाईप केल्यानंतर हा लोगो असलेला ॲप तुम्हाला दिसेल. या समोरील इन्स्टॉल यावरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल यावर क्लिक केल्यानंतर हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर यामध्ये तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे. गेट जनरेट OTP वरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP वरती क्लिक केल्यानंतर कपास किसानचा तुमचा ॲप ओपन झालेला आहे, तुमचा लॉग इन ओपन झालेला आहे. परंतु अजूनपर्यंत तुम्ही फार्मर not registered म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्याकरता आपणास फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट टायटलमध्ये मिस्टर, मिस, डॉक्टर जे तुमचे टायटल असेल ते जोडायचे आहे. त्यानंतर इथे तुमचा आधार फार्मर नेम टाकायचा आहे ॲज पर आधार कार्ड. आधार कार्डवरती जसं फार्मर नेम असेल तसं इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डनुसारच फादर नेम टाईप करायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, male, female. Date of birth select करायची आहे. कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. आधार नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर जो तुम्ही लॉग इन केला तो येऊन जाणार. त्यानंतर इथे ॲड्रेस फिल करायचा आहे तुम्हाला, रेसिडेन्शियल ॲड्रेस. लँड डिटेल्स टाकायची आहे. लँड डिटेल्समध्ये महाराष्ट्र स्टेट, डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्टमध्ये ज्या जिल्ह्याचे तुम्ही असाल ते डिस्ट्रिक्ट, मंडळ, सिलेक्ट व्हिलेज, सिलेक्ट मार्केट, ज्या मार्केटमध्ये तुम्हाला माल विकायचा आहे ते मार्केट सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट फार्मर टाईप, तुमच्या स्वतःच्या मालकीची जमीन आहे की रेंटवाली आहे. तुमचा सातबारा, गट नंबर, शेताचा खाते क्रमांक, टोटल लँड. या व्यतिरिक्त जर आणखी तुमच्याकडे सातबारा असेल, ॲड मोर, परत गट नंबर. लँड डिटेल प्रविष्ट केल्यानंतर सिलेक्ट मेजर टाईप म्हणजे तुम्हाला एकरमध्ये की हेक्टरमध्ये ते सिलेक्ट करायचं आहे. टोटल लँड हेक्टर्स इथे टाकायचं आहे. कॉटन लँड हेक्टर्स टाकायचं आहे. Upload Aadhaar and farmer photo image only इथे अपलोड करायचे आहे. अशीच तुम्हाला सांगितलं होतं, त्यानुसार तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलं असेल ते इथे अपलोड करायचे आहे. तुम्ही तुमचा फोटो डायरेक्टसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह असेल त्यामधून तुम्ही सिलेक्ट करू शकता. अपलोड डॉक्युमेंट्स, तुम्ही आधार आणि फार्मर फोटो अपलोड झाल्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला सातबारा अपलोड करायचा आहे.
इथे तुम्ही बघू शकता, आधार, फोटो, सातबारा अपलोड झालेला आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. सबमिट रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर "Registration successfully. Your request has been taken for farmer registration. Awaiting for approval. We will notify once it approve. Barcode so and so." Okay करायचं आहे. म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन हे सबमिट झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा.